DAINIK LOKNYAY SANGHARSH, आवाज तुमचा, साथ आमची.
सध्या निवडणुकीच्या राजकीय धामधुमाळीमध्ये आपण खास चर्चा करणार आहोत कारेगाव पंचायत समिती गणातील संभाव्य उमेदवार पप्पू शेठ भोसले, जे वयाच्या 26व्या वर्षी वाघाळे गावचं सरपंचपद भूषवलेलं आहे. आपलं सर्वप्रथम DAINIK LOKNYAY SANGHARSH परिवारामध्ये सहर्ष स्वागत आहे.
नमस्ते, मी तुकाराम वसंतराव सखुबाई भोसले, गाव वाघाळे, माजी सरपंच.
आपण पंचायत समिती निवडणूक लढवत आहात, तर आपण हा पंचायत समिती निवडणूक लढवण्याचा निर्णय का घेतला आहे?
साहेब, मी आज 10 वर्ष झाले राजकारणामध्ये. तर राजकारणामध्ये सर्व पाहत असताना या ठिकाणी जे गोरगरिबांना, जे सर्वसामान्य जनतेला जी मूलभूत गरज आहे ती कुठल्याही प्रकारची पूर्ण होत नाही. या ठिकाणी आपल्या पंचायत समिती गणामध्ये या ठिकाणी आशिया खंडातील एक नंबरची MIDC, परंतु आपल्या इथले जे सुशिक्षित तरुण आहेत ते सर्व बेरोजगार आहेत. या ठिकाणी पाण्याचे प्रश्न असतील, या ठिकाणी अतिवृष्टी पाऊस असेल, काही वेळेस पाऊस होत नाही, भरपूर प्रकारच्या अडीअडचणी असतात, लाईट असेल, ह्या सर्व समस्यांचं पाहता या ठिकाणी मी निवडणूक लढवायला इच्छुक आहे.
दरम्यानच्या काळात जो ओला दुष्काळ पडला होता महाराष्ट्रामध्ये, त्या पंचनाम्यासाठी कुठलेही राजकीय पुढारी शेतकऱ्यांच्या बांधावरती गेले नाही, याबद्दल आपण काय सांगाल?
अगदी बरोबर आहे साहेब, मी आता तेच सांगते, म्हणून मला निवडणूक लढवायची. या ठिकाणी आता पाऊस संपलाय आणि आता या ठिकाणी पंचनामे चालू झाले. या ठिकाणी सर लोकांचे कांद्यांना पाळ्या घालून झालेत, दुबार परत कांदे लावायचे, तेव्हा आता पंचनामे चालू झाले. या ठिकाणी 8 दिवसापूर्वी पण एक शेतकऱ्यांनी एक तलाट्यांना फोन केला होता की आमचं पंचनामा करायचे, तर ते तलाठी साहेब त्यांना म्हणले की तुम्ही इतके दिवस काय झोपले होते का, आणि पंचनामे तर काल चालू झाले. असं सर्व आपल्या पंचायत समिती गणामध्ये घडते.
दरम्यानच्या काळात वाघाळे गावामध्ये जो काय बॅनरवरून वाद रंगला होता, तर या वादाबद्दल आपलं वाघाळे ग्रामस्थांच्या वतीनं आपलं काय मत आहे?
या ठिकाणी मी त्याबाबत या ठिकाणी मी पूर्ण विचार केला. जरी बॅनर समजा फाडला असेल किंवा नसेल फाडला, हे दोन्ही पण जर तरच्या गोष्टी, परंतु त्यावरती गावाचं नाव खराब करणं, त्यावरती राजकारण करणं, फाडला नाही फाडला हे नंतरचा विषय, परंतु काय झाला असेल तो विषय थांबून या ठिकाणी गावाचं नाव बदनाम नव्हतं करायला लागत माझ्या हिशोबाने.
परंतु बॅनर हा राजकारणाचा मुद्दा ठरू शकतो.
बॅनर आमच्या गावामध्ये पाहतोय मी साहेब, किंवा शेजारच्या गावामध्ये मी रोज फिरतोय. आज या ठिकाणी देवासाठी जायचे दर्शनासाठी, परंतु आधार कार्ड कोणाला द्यायचं प्रत्येक गावातले कार्यकर्ते या ठिकाणी गोळा करतायत. इकडचे 10 आहेत, तिकडचे 5 आहेत, 10 आहेत. ते या ठिकाणी लोकांच्या उरावरती आले की कोणाला आधार कार्ड द्यायचे, कोणाबरोबर जायचे. मनापासून गेलं गाडीत तरी फोन येतोय, तुझे वडील त्याच्यासोबत कसं काय गेले आज? एवढ्या प्रकारचं खाल्ल्या लेवलचं राजकारण चालू आहे. म्हणाल देवदर्शन देवदर्शन चालू आहे. या ठिकाणी मनावरती दगड ठेवून लोक जात आहेत. काहींना आनंद बसमध्ये येतोय, काहींना रेल्वेमध्ये येतोय, त्या प्रकारे लोक करतात. परंतु हे सगळं जेव्हा म्हणजे मनावरती दगड ठेवून सर्व करतायत सर्वसामान्य जनता.
जे काय आता तरुण बेरोजगार आहेत पंचायत समिती गणामध्ये, त्यांच्या भविष्यासाठी आपल्याकडे काय प्लॅन आहे?
साहेब, मी आज 10 वर्षे झाले या ठिकाणी मोठमोठे नेते आपल्याकडं, रांजणगाव असन, कारेगाव असन, लोकसंघ असन, या ठिकाणी यांची तुलना करायची आणि मी या 10 वर्षात या मनीषीमध्ये थोडंफार लक्ष दिलं असेल तर मी केलेली परमनंट पोरं असेल, जे कामं असेल, त्यांनी पण त्यांचे पोरं कामं दाखवायची की आम्ही एवढी एवढी मुलं कामाला लावलेत. जे जुन्या काळात लागलेत तेवढेच लागलेत. नव्याने आपल्या गावातले आपल्या जवळपासची लोक या ठिकाणी कुठल्याही कामाला लागत नाही. गेटवरती गेलं तरी पण आपण इथले रहिवासी स्थानिक ह्या हिशोबाने आपल्या आपल्या तरुणांना गेटच्या आत देखील घेतलं जात नाही. हे एक लय मोठं दुर्दैव आहे आणि हेच आम्हाला माझ्या मनाला खंत खाते की आपण लोक इथले असून एवढी मोठी या माणिशी असताना आपल्या तरुणांना बाहेर कुठेतरी रोजंदारी शोधावं लागते.
ज्या वेळेस आपण भाजप या पक्षाची धुरा आपण सांभाळली त्यावेळेस पक्षाच्या अक्षरशः शिरूर तालुक्यामध्ये दयनीय अवस्था होती. पक्षाला आज सत्तेत आहे, पक्ष आपल्याला वाटतं का आज आपल्याला आपल्या उमेदवारीसाठी विचार करू शकतो?
बरोबर. काय झालंय साहेब, यामध्ये तुम्ही अगदी महत्त्वाचा मला प्रश्न विचारला. या ठिकाणी 2017पासून आम्ही BJPचं काम करतोय, तर आम्ही मनापासून तन मन धन आणि काम केलं. या ठिकाणी BJP पक्ष बऱ्यापैकी आपला जिल्हा परिषद गट सोडा, या 39 गावामध्ये आम्ही बऱ्यापैकी हिंडलो फिरलो, पक्ष मोठा केला. परंतु या इथं निष्ठेला आणि याला काही महत्त्व आहे का नाही ते त्या काळात कळणारच आहे, ते पण आपल्याला कळणारच आहे. आता त्यावरती बोलणं पण उचित नाही, कारण आज कुठल्याही प्रकारचा पक्षाने कोणालाही हे दिलेलं नाही की उमेदवारी तुमची फिक्स झाली म्हणून कोणालाही आधीच दिलेलं नाही. अजून भरपूर अजून पक्षाची मिटिंगच नाही, त्यामुळे आपण म्हणू शकत नाही यांना तिकीट मिळालं, त्यांना मिळालं, मला मिळालं का कोणाला मिळालं, त्यावरती पण बोलणं उचित नाही आता.
ज्या गावातून आपण उमेदवारीसाठी पुढे येता त्या वाघाळे गावामध्ये आता ग्रामस्थांमध्ये आपल्या उमेदवारीबद्दल काय चर्चा आहे? ग्रामस्थांचं एकंदरीत आपल्या उमेदवारीबद्दल मत काय आहे?
साहेब, मी वयाच्या 26व्या वर्षी सरपंच झालो. या ठिकाणी सरपंच होत असताना माझ्याबरोबर मी विरोधक असेल बरोबर, विरोधक असेल माझ्या बरोबरचे असतील, मी कायम सोबत घेऊन चाललेलो आहे. मी आज साहेब गावाची हिस्ट्री विचारा, जे विरोधक आहेत त्यांना पण पदावरती दिले, त्यांना पण मान सन्मान दिलेला माणूस आहे मी. मी एक पार्टी घेऊन चालणारा नाही. माझं काय म्हणणं असतं, यात्रा असेल, सप्ताह असेल, काय मी एकत्र करण्याचा प्रयत्न करतो. आणि काय माझे विरोधक आता जे आहेत त्यांना पण मी पदं दिली असतील, मान सन्मान दिला असेल, हे कोणालाही पण विचारलं तर त्यामुळे माझ्याबरोबर माझं गाव पूर्ण 100% गाव माझ्याबरोबर राहील याची मला खात्री आहे.
ज्या कारेगाव पंचायत समिती गणामध्ये आपल्याला निवडणूक लढवायची आहे, तिथे काही लोक आपल्या संपर्कात आहे का? आपल्या उमेदवारीसाठी प्रयत्नशील आहेत का? किती गावचे सरपंच, किती गावचे सदस्य आपल्याला उमेदवारीबद्दल पाठिंबा देण्याची तयारी आहेत?
साहेब, या ठिकाणी माझ्या या 10 वर्षाच्या कालखंडामध्ये या ठिकाणी सरपंच असतील, उपसरपंच असतील, गावातील प्रतिष्ठित सर्व व्यक्तिमत्व असतील किंवा सर्वसामान्य माणूस असेल, त्यांना कोणाला पण विचारलं पप्पू भोसले तर कोणी जर नाही म्हटलं तरी आपण त्यावरती आपण काही विचार करू. या ठिकाणी 10 वर्षात मी तनामनाने अगदी माणसं जोडलेली आहेत. या ठिकाणी प्रत्येक पदाधिकारी कोण उभा आहे याला महत्व नाही, पण पप्पू भोसले उभा आहे, मी त्यांच्यासोबत आहे. आज तुम्ही कुठं पण सर्वे करायचा, माझं नाव जर सगळ्यांच्या प्लस नाही राहिले तरी पण मी त्याबाबत माघार घेईन.
असं बोललं जातं की बऱ्याच वेळा अपक्ष उमेदवारांचा या ठिकाणी उमेदवारीबाबत गळा दाबला जातो, तर भविष्यात आपली उमेदवारी माग घेऊ शकता का आपण?
नाही, आता दबाव घ्यायचे कारण नाहीये साहेब. माझं मी सर्वे केलेला आहे. माझ्या 8 गावामध्ये माझ्या बहिणी असतील, चुलत मामा असतील, आत्या असतील, भरपूर नातेवाईक 8च्या 8 गावामध्ये, आणि नातेवाईक पण चांगले आहेत आणि मित्रपरिवार इतका मोठा आहे की तो लय मोठा आहे. त्या मित्रपरिवार आणि पक्ष म्हणून मला तेवढं पक्ष नसताना मला भरपूर मतदान पडणार आहे याची मला खूप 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 मला याची खात्री, लोक माझ्या विरोधात जाणार नाही. आणि मतदार हे पण आता जर ते पण मतदार पण आपण जागृत केले पाहिजे की आपण का आपल्याला हे राजकारण कशासाठी चालले, हे फक्त पदासाठी आणि खुर्चीसाठी चाललेलं नाही. हे राजकारण हे आपल्या गावचा विकास असेल, आपल्या पंचायत समिती गणाचा विकास असेल, ज्याच्या अडीअडचण असेल असे सोडवण्यासाठी हे पंचायत समिती सदस्य निवडला जातो. म्हणजे सरपंच असेल, पंचायत समिती सदस्य असेल, जिल्हा परिषद असेल, आमदार असेल, खासदार असेल, हे मूलभूत आपल्या विकासासाठी त्यांना दिलेलं असतं. ते करणारा माणूस या ठिकाणी नक्कीच जनता शोधून असे मला वाटते.
आपण ज्या भाजप पक्षाचं सध्या काम करता या बाबतीत आपल्याला पक्षाकडून काही विचारणा झाल्या आहे?
हां, पक्षाकडनं मला विचारणा झालेली आहे. अध्यक्ष असतील या ठिकाणी, जिल्हा अध्यक्ष असतील, यांनी विचारणा केलेली आहे. त्यांनी मला सांगितलेलं आहे की या ठिकाणी तुम्ही प्रयत्न करत राहा, या ठिकाणी आपण तुमचा विचार करू म्हणून.
आता जे काही जिल्हा परिषद गट असतील, पंचायत समिती गटामध्ये जे यात्रा सुरू आहेत, चालू होणार आहेत, या यात्रांबद्दल आपलं मत काय आहे?
साहेब, यात्रांबद्दल जर म्हटलं तर मी या ठिकाणी योगायोगाने कालच मी एक स्टेटस ठेवलं होतं. या ठिकाणी एक दिग्गज नेते त्यांनी भाषण करताना सांगितलं होतं की या ठिकाणी देवदर्शन असेल, मनी नाही भाव आणि देवा मला पाव, त्यांनी हे वाक्य वापरलं होतं. आपल्याला आता यांच्याकडनं गरज कशाची आहे? लाईट असेल, पाणी असेल, रोड असेल, या ठिकाणी बिबट्यासारखं वावर असेल आणि या ठिकाणी सर्व ज्या रोजगारांना सुशिक्षित लोकांना रोजगार भेटला पाहिजे, हे आता गरज आहे. ह्यावरती कोण बोलतंय का? ह्यावरती कोण काय करतंय का? नाही करत.
आता गरज त्याची आपल्याला.
सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे की येणाऱ्या काळात आगामी निवडणुकांमध्ये जनता यात्रेवरती मतदान करणार का विकास कामांवरती मतदान करणार?
जर जनता हुशार असेल आपल्या पंचायत समिती गणातील जिल्हा परिषदली तर 100% या ठिकाणी आपल्या इकडला विकास झाला पाहिजे, चांगलं आपल्या इकडे घडामोडी झाल्या पाहिजे, आपल्या तरुणांना रोजगार भेटला पाहिजे आणि त्यासाठी लढणारा माणूस, त्यासाठी तिथं कॉन्ट्रॅक्टर किंवा ते या ठिकाणी तिथं कंपन्यांनी ज्यांचे पहिली काम आहेत होल हे उमेदवार लोकांसाठी लढणार नाही. हे रोजगार मागणार, तुम्हाला पण साहेब माहिती, हे रोजंदारी किंवा तिथल्या साहेबांना जोर टाकून सांगू शकत नाही की ह्या मुलाला कामाला लावा, ह्या मुलगा आमच्या इथला आहे, त्यांचं काम चाललेलं असेल ते कोणत्याही साहेबाला दबाव टाकून सांगू शकत नाही माझ्या मुलाला कामाला लावा म्हणून. आपल्या MIDC कुठे कसल्या प्रकारचं काम नाही, त्याबाबत मी उपोषण पण करू शकतो. इथून पाठीमागच्या काळात मी 6-6 दिवस उपोषण केलेले लाईटीसाठी, हे प्रूफ म्हणून हे याच्यात माझ्या फाईली सगळ्या साहेब, मी 6-6 दिवस उपोषण केले लाईटीसाठी, 3 फेज लाईट दिवसभर मिळावा म्हणून. त्याचप्रमाणे पाणी असेल या ठिकाणी मधल्या एक 4-5 वर्षापूर्वी दुष्काळ पडला होता, त्याबाबत खाली उजनीला पाणी सोडण्यास ठरलं होतं, परंतु त्याबाबत पण आपण उपोषण केलेले आहे. कधी पाणी जर आपल्या पुढल्या तारीला आणायचं असेल त्याबाबत पण उपोषण केलेलं आहे. या ठिकाणी मला त्याबाबत मी कार्यकर्ता असा आहे की गोरगरिबांसाठी लढणारा कार्यकर्ता आहे.
आगामी काळात पंचायत समिती निवडणुकीमध्ये बलाढ्य उमेदवार आपल्या समोर आहेत. आपण आता सगळ्या गोष्टीकडे कसं सामोरे जाणार आहे, गोष्टीचा कसा सामना करणार आहे?
साहेब बलाढ्य तर सगळेच आहेत, कोण कसं आहे कोण सांगू शकतं, माझं कोणी पाहिजे. तसं जनतेने जर ठरवलं तर जनता काही करू शकते. आपल्याकडे जिवंत उदाहरणे साहेब भरपूर भरपूर उदाहरणे आहेत, मी नाव कोणाचे घेणार नाही, पण लोक कोणाचं चांगलं करायचं आणि कोणाला डोक्यावर सोडायचं त्याला डोक्यावर सोडणार आणि ज्याला मोठं करायचं त्याला मोठंच करणार. कोणी कशाचा पावर को कोणाचाही असो, पण लोक ज्याची त्याला जागा दाखवल्याशिवाय राहत नाही.
सर्वात महत्त्वाचा आणि अगदी खोचक प्रश्न आहे की आपण आपली उमेदवारी स्वतःहून घोषित केली का आपले गाव आपल्याला म्हणलं आहे की तुम्ही पंचायत समिती निवडणुकीमध्ये उतरा?
साहेब या ठिकाणी माझं गाव तर 100% म्हटलंच की तुमची गरज आहे. आज पण पहा माझ्या गावातले लोक किती टेटेट ठेवतात, मला किती किती सगळ्या गावातले सरपंच उपसरपंच असतील, सर्व सदस्य लोक असतील, जे सर्वसामान्य असेल, तर सर्वांचे माझ्या स्टेटस व्हॉट्सअपला बघा रिप्लाय की साहेब तुमच्यासारख्या माणसाची गरज आहे, तुम्ही लढले पाहिजे, तुम्ही तुमच्याबरोबर आम्ही कायम आहे, असे म्हणणारे कार्यकर्ते आणि असे म्हणणारे माझे देवासारखे नेते.
सुसंस्कृत वाघळे गाव, ज्या वाघळे गावाने अनेक विद्यार्थी या ठिकाणी मोठ्या मोठ्या पदांपर्यंत पाठवले, परंतु आता कुठेतरी त्या वाघळे गावाच्या संस्कृतीला संस्कृत करण्याचा काही नेते मंडळी जाणीवपूर्वक या ठिकाणी मिठाचा खडा टाकत आहेत. तुम्ही काय याच्याबद्दल तुमचं वैयक्तिक मत काय?
साहेब माझ्या माहितीनुसार मी मोठमोठ्या नेते मंडळीमध्ये बसलेलो आहे, तर त्यांचं म्हणणे कायम असेल तर चर्चा बातमी चांगली असो किंवा वाईट असो, बातमी झाली पाहिजे. ते गावाचे नाव खराब होते का कोणाचं नाव खराब होते हे त्यांना काही घेणं देणं, तर त्यांना फक्त बातमी लागली पाहिजे आणि त्या बातमीवरती चर्चा झाली पाहिजे आणि त्यांचं नाव लोकांपर्यंत गेले पाहिजे. 100% माझं गाव सुसंस्कृत आहे, परंतु काही 4-5 आमच्या गाववाले असतील, या ठिकाणी बाहेरचे कोण नेते असतील, यांनी आमचं गाव अगदी दूषित करून टाकण्याचं फार भावकी भावकीमध्ये वाद लावून देण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. त्याबद्दल मला या ठिकाणी 100% भरपूर खंत वाटते. हे जे राजकारण आपलं चालू आहे हे सगळं पैशावरती आणि स्वतःच्या मीपणासाठी राजकारण चालू आहे. या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे यांचा उद्देश लोकांचा विकास किंवा लोकांचं चांगलं करायचं किंवा कोण कुठं कुठं कामं अडथळे काय पाहिजे, रोड पाहिजे, पाणी पाहिजे, झालेली नुकसान भरपाई पाहिजे, काय काय लोकांना अडचणी ते सोडण्याचा अजिबात कोणाच्याही मनात नाही. डोक्यात फक्त आणि पैसे घालवायचे, आता हे करायचं आणि आपल्याला जिल्हा परिषद सदस्य किंवा पंचायत समिती सदस्य व्हायचं एवढंच डोक्यात आहे, बाकी लोकांच्या डोक्यात काहीच नाही.
आपल्याला ज्या गावाने वयाच्या 26व्या वर्षी आपल्याला सरपंच पदाच्या खुर्चीवरती बसवलं, त्या कार्यकाळात आपण गावासाठी नेमकी महत्वाची काय विकास कामं केली?
साहेब, सगळ्यात पहिले म्हणजे मी आमच्या गावची शाळा असेल या ठिकाणी माझ्या अगोदरच्या सरपंचांनी गावकारपर्यंत शाळा वगैरे अगदी व्यवस्थित बनवली. पण आत्ताच्या काळामध्ये जे डिजिटल शाळा लागती, जी शाळा लागती ती शाळा बनवण्याचं काम मी केलं. या ठिकाणी माझी वाघाळी शाळेची प्राथमिक शाळा असेल, कालिकामाता विद्यालय असेल, या ठिकाणी तुम्ही येऊन पहा. या ठिकाणी सर्व डिजिटल शाळा आहे, शाळेसाठी मैदान आहे, जिथं तिथं कंपाऊंड आहे, पाहिजे तर सुविधा माझ्या शाळेमध्ये शाळेचं काम केलं. या ठिकाणी रांजणगावला येणाऱ्या लोकांसाठी रोड नव्हता, अक्षरशः खड्डे पडले होते, अख्खे खडी होती, तो पण रोड मी माझ्या काळात केला. सोनू सांगे असेल, रोड असेल किंवा गावाचे वैयक्तिक काही लाईटचे प्रश्न असेल त्या याच्याबरोबर मी 6 दिवसामध्ये 6 दिवस अमरण उपोषण केलं लाईटीसाठी, अमरण उपोषण केले साहेब मी.
शेवटचा आणि महत्वाचा प्रश्न, जर भाजप या पक्षाने आपल्याला तिकीट जर उद्या नाकारलं तर आपण महाविकास आघाडी हा पर्याय पाहणार आहात का? आणि दुसरा प्रश्न याला जोडून, जर आपल्याला तिकीट जर नाकारलं तर आपण उद्या दबावाला बळी पडून आपण आपली उमेदवारी मागे घेणार आहात का?
साहेब, दबावाला कोणाला बळी पडायचं कारण नाही. आपलं काय हे नाही, आपल्याला लढायचं लढायचं, आपण स्वाभिमानी, आपण माघार तर घेणार नाही 100%. आणि माझ्या पाठीमागची लोक मला माघार घेऊन घेणार आहे, हा सगळ्यात मोठा प्रश्न. मी जरी गेलो तर मला घरून उचलून नेऊन माझा उमेदवारी ठेवतील याची मला खात्री आहे. या ठिकाणी मी लढणार हे 100% आणि निवडून येणार हे पण काळाच्या वेळी पांढरे आणि जनता मला तशी सोडणार नाही वाऱ्यावर, हे पण मला.
उमेदवारी नाकारल्यानंतर महाविकास आघाडी हा पर्याय आपण निवडणार?
उमेदवारी जर नाकारली तर साहेब म्हटलं जातं ना की या ठिकाणी काहीतरी पक्ष असेल तर त्याचं फिक्स मतदान असतं. माझे तर मतदान माझ्याबरोबर आहेच, मी कुठं जाणार आहे काय जाणार आहे याला महत्व नाही आहे, जे मतदान माझ्याबरोबर ते आहेच, पण एक पक्ष म्हणून ते मतदान वाढेल तो पण विचार 100% केला जाईल ना साहेब मग त्यावेळेस.
तर हे होते वाघळे गावचे तरुण तडफदार माजी सरपंच पप्पू शेठ भोसले, ज्यांनी सांगितलं आहे की उद्या पक्षाने उमेदवारी देऊ अगर न देऊ, मी माझ्या भूमिकावरती ठाम राहून उद्याच्या होणाऱ्या कारेगाव पंचायत समिती गणातील निवडणुकीसाठी मी ठामपणे उभे राहणार आहे आणि जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी मी कटिबद्ध आहे. आपण सर्वजण DAINIK LOKNYAY संघर्ष परिवाराबद्दल जोडल्याबद्दल.